एक नाम की. सर्वांनी हात
हात करा.
एक नाम की. आळस काढा. तू कुबड काढून बसली. हा, ताठ ताठ बसायचं. हा, आळस असेल तर तुम्ही ज्ञान ग्रहण करू शकत नाही, बरं का? आळस काढून टाकायचं. हा, एक नाम की. एक म्हणजे काय?
मोडनिंब येथील पाली भाषेच्या वर्गाला सोलापूर विद्यापीठाचे पाली भाषा विभाग प्रमुख प्राध्यापक विजयकुमार झुंबरे यांची भेट. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दर रविवारी मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पाली भाषेचं शिक्षण दिलं जातं. पाली भाषेचे अभ्यासक संदीप शिंदे सर हे गेल्या 10 महिन्यांपासून पाली भाषेचा तास घेतात. या तासिकेला 30 ते 40 विद्यार्थी हजर असतात. मोडनिंबसारख्या ग्रामीण भागातही पाली भाषेचा तास घेतला जातो व महत्त्व पटवून दिलं जातं. यालाच प्रभावित होऊन रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी मोडनिंब येथे जागतिक अपंग दिनानिमित्ताने पाली भाषा वर्गाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे पाली भाषा विभाग प्रमुख प्राध्यापक विजयकुमार झुंबरे सर उपस्थित होते. त्यांच्यासोबत सोलापूरवरून पालीभाषा प्रसारक व धर्मचारी करुण वाघमारे सर, गौरप्पा गायकवाड सर, श्रीकांत लोंढे सर व इतर मान्यवर उपस्थित होते. मोडनिंब येथील पालीभाषा वर्गातील विद्यार्थ्यांनी पाली भाषेतून महापुरुषांवर भाषणे केली. प्राध्यापक झुंबरे सरांनी मुलांना मार्गदर्शन केलं व धम्म देसना दिली. करुण वाघमारे यांनी बडबड गीतांच्या माध्यमातून पालीभाषा संख्यांचे उच्चारण केले. श्रीकांत लोंढे सरांनी पालीभाषा महत्त्व सांगितले, तर गौरप्पा गायकवाड यांनी पाली भाषा शिकलेल्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी कोठे उपलब्ध होतात त्याबद्दल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे नियोजन गौरव भाऊ ओहोळ मिस्त्री व संदीप शिंदे सर, MA Pali व पाली प्रसारक यांनी केले व कार्यक्रमाची सांगता संविधान उद्देशिका पाठनाने करण्यात आली.